कांदा टाकलेला काल रात्री, सकाळपासून उपवाला नव्हतं गेलो, दुपार झालं समजलं गोणीन कसला असं काय असेल काय ना तुम्हाला दाखवतोय. जास्ती नाही दाग आल्यानंतर कांदा टाकलेला.
तिथे आपल्याला
काय माहिती पाहिजे याकडे
कार
आता परत काय करशील ते मला शिकायचं होतं काय बोलू सांग. पिल्ला आपले ते भेटतात, कोणाला पाहिजे असतील ना किती पाहिजे तरी भेटतील, शंभर दोनशे. आपण चिंबोऱ्यात आज माझ्या कोण चिंबोऱ्या दाखवणार पण नाही, एकदम ब्रँडेड.
आणि चिंबोऱ्या
गणपती झाले ना, कवटाच्या चिंबोऱ्या एकदम ओरिजिनल.
हा
कोणाला लागत असतील ना नक्कीच मेसेज करा, चिंबोऱ्या भेटतील.
तर दादा आम्हाला पण बोलव एक दिवशी.
तुला बोलवीन नक्कीच बोलवीन भाई, बस का धराला पण बोलवीन ना खावाला पण बोलवीन, धरून डायरेक्ट.
ना रस्ता मग
मग वाकडा इकडे रस्ता, त्याच्यात आपली ऑडी
तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आम्ही चाललोय बेलपाडा गावाला, गणेश कोळीच्या गावाला, सत्तू पाटील याच्याकडे चाललोय आणि मासे आणायचे आपल्याला जिताडे.
चालले. सध्या ड्रम रिकामा आहे, नंतर येताना भरलेला होईल.
तर बघू आता पुढे गेल्यावरती.
मी घेतलाय मोठा, आम्ही मस्त मासा आणू, खायला पण आणू आणि मस्त सामान पण आणू.
तर आता लावलाय मॅप. तर दिव्येश भाई बोलतो मला माहिती आहे सगळा, तर काहीच माहिती नाही आला, मॅप लावलाय भाई. अरे मॅप
चल झूठा.
अजून लागला पण नाही इथे, लोकेशन पण नाही नीट लागत, नेटवर्कच नाही.
नेटवर्क नाही का,
कशाला भांगार रे फोन
दे फेकून मोबाईल.
कैसा लगा मेरा मजाक?
नको रे, चुकून आला तर तुमचा फोन
तर आता आम्ही चाललो बघू आता.
दाखवला का नाही गाव?
तर फायनली आम्हाला बेलपाडा गाव भेटला, तर आता जाऊ आपण तिकडे.
चला गावात, रुको जरा, सबर करो, थांब थांब. गेले त्याला मग नाही तर आपलं त्याला कसले मोठे मोठे
काय बोलत, कुत्र्याही स्वागत केला आपला.
आपला नाही तुझा गेला स्वागत.
तुझा माझा नाही, तुला माहित होत ना रस्ता मग.
मग वाकडा इकडे रस्ता, त्याच्यात आपली ऑडी.
आता कुठं जायचे बोल? सरळ जायचे सरळ, मला माहिती आहे बाई सगळा.
सरळच जायचे मग कुठं वाकडं जायचे बाबा? रस्ता आहे.
चला पाहिजे तुला.
मासा पाहिजे तिथं जायला नको पाणी ना काय नाही, तिथं जाली मांडली मासा सगळा आपल्याला. लय भारी झाला होता रे, पटला म्हणा नाद तुला.
येतंय का मग?
नको बापूस कान पडा मारे कान पुरेल.
का रे?
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
नाही रे, हे नाद आहे ना बेलपाडा.
तर मित्रांनो आता परत चुकलो आम्ही. तर तीन फेऱ्या मारल्या आम्ही इथे, तरी काय दादा भेटत ना आपल्याला. चल जाऊ आता पुढं.
तर दादा तर भेटला आपल्याला. तर आता दादा गेलाय जिताड्या माशाची पिल्ली आणायला आणि वडे माशाची पिल्ली आणायला. तर आपल्याला सोडायचे तल्यामध्ये. तर दादा तर आलाय, आता बघू आपण. तर साईज बघू शकता, एकदम बेस्ट आहे सोडण्यासारखी.
चौदा जित्ता रे. पोळी बीट जगला तर जगला. चौऱ्या पोचला तर आरामात जगल.
टाकतो.
काय
तर दादा आता आपल्याला भेटलाय, मासे तर दिलेत. तर आता गेल्या पाणी आणायला. तर आता दाखवतो मी आल्यावरती. तर आता आम्ही आलो होतो जिताड्याची पिल्ली आणायला.
अरे नाही नाही घेऊन ये.
तर तर आता इथे भाऊ आहे आपला.
आमच्या इथे बघ, खाना ना.
तर आता आपण जिताडे घेतले दादाकडून. तर दादा थोडी माहिती द्या आपल्याला.
काय माहिती पाहिजे यात्रे
कार कार
आता परत काय करशील ते मला शिकायचं परत काय बोलू सांग.
तर.
कांदा टाकलेला काल रात्री, सकाळपासून उपवाल नव्हतं गेलो, दुपार झाली तेव्हा असाच टाइमपास गेलो, बघू बरा काय भेटते का. ही बघा गोण, तुम्हाला समजत असेल गोणीन कसला असं काय असेल काय ना, तुम्हाला दाखवतोय. चांगला आहे रॉकेट, एकूच गवला आहे पण चांगली पिस्तूल आहे. बाबा बाबा उपल ना तर एकदम ताजा फ्रेश आहे. सकाळ सकाळ गुंतलेला आहे वाटतं, जास्ती नाही दहा गाल्यांचा कांदा टाकलेला. यो बघा कसा यो चांगला आहे रॉकेट. तोंड बघा, दात कसले डेंजर, एकदम ताजा फ्रेश. किती किलोचा असेल कमेंट करून नक्कीच सांगा तुम्ही. माझा अंदाज चार किलोचा आहे आरामात. कसला आहे बघा दणक्या.
जिताडा माशाबद्दल माहिती दे ना आपल्याला.
जितारची पिल्ला आपल्या इथे भेटतात, कोणाला पाहिजे असतील ना, किती पाहिजे तरी भेटतील, शंभर दोनशे तीनशे किती पाहिजे तरी भेटतील. पहिले जास्ती भेटायचे, हजार दोन हजार अशी भेटायची, पण आता कमी झाले.
हां
हे मित्राला लेट आला तरी त्याला म्हणजे किती चौदा आहेत ना, चौदा जितारे आहेत.
हां हो.
जितारा म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, तो तलीन सोरला ना तो काही पण खाईल, तो म्हणजे डेंजर माणूस, त्याला काही पण असू द्या सगळा भेटत.
आज अजून काय भेटतं आपल्याकडे?
ताम, जितारा, यखरू, करपाल, चिंबोरी, गोया, जितारा, सगळा सगळी प्रकारची मच्छी भेटेल आपल्याला.
हां
तुम्हाला पाहिजे असेल ना तर आपल्या इथं मच्छी भेटेल, खावाला पण आणि सोराला पण.
आणि चिंबोऱ्या?
चिंबोऱ्या तर आणि माझ्या कोण चिंबोऱ्या दाखवणार पण नाही, एकदम ब्रँडेड. गणपती झाले ना, कवटाच्या चिंबोऱ्या एकदम ओरिजिनल.
हां
कोणाला लागत असतील ना नक्कीच मेसेज करा, चिंबोऱ्या भेटतील.
तर दादा आम्हाला पण बोलव एक दिवशी.
तुला बोलवीन, नक्कीच बोलवीन भाई, बस का धराला पण बोलवीन ना खावाला पण बोलवीन. धरून डायरेक्ट तयास कापाच्या आणि तयास खावाच्या, जास्ती टाइम नाही.
हां चालेल, ठीक आहे. काही पाऊस बघा, पाऊस आणि बबुलने ठेवलाय धरून. तर मित्रांनो मासे तर आपण घेतले, वडे मासे आणि जिताडे घेतलेत आणि पाऊस तर खूपच जोरात लागलाय.
तर तुम्ही बघू शकता पाऊस कसा पडतोय, नुसता गारवा, झापूक झुपूक झापूक झुपूक, नुसता पाणी.
तर आता इथे आम्ही मासे सोडताव, बब्बू गेले सोडायला. दिव्येश तर बोलता लय चालला घेत मासे.
किती मासा
तर आपले सोडून तर झालेत बहुतेक, थोडे राहिलेत, ते दाखवतो मी तुम्हाला आणि नंतर मोठे झाल्यावरती तो पण आपण ब्लॉग बनवू, ते पण नक्कीच बघा तुम्ही.
हे डावलाला लागलं.
तर आता बघू शकता मासे, वडे मासे आणि जिताडे आहेत, बघू शकता कसे जातात.
झालं. हे वडे किती सोडलं आपण याच्यात? पाच, चार,
हे आता एवढे थोडेच राहिलेत.
तीन, चार, पाच.
आज के लिए सिर्फ इतना ही। अगर तुम्हें भी इस वैलेंटाइन लड़की चाहिए तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है उस पर जितनी हवस निकालनी है उतनी हवस निकालो, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं यार, कुछ उखाड़ लें यार, जिंदगी में कुछ कर ले हैं। बाय।